नमस्कार सगळ्यांना युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या जेवायला सगळ्यांनी. डाळ भात, डाळ भात बनवलाय आपण, या जेवण करायला. नंतर हा साधी जेव पोटभर. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं. या जेवायला. डाळ भात बनवलेला आहे मस्त आपण, लोणचं, डाळ भात, पापड. आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये जेवण आहे डाळ भात, या जेवायला. स्वागत आहे ससाने दादा लाईव्ह मध्ये. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. या जेवायला. डाळ भात बनव.
आई.
चला लवकर लवकर. पुढे मला पाठवू नको आता काही, ते आधीच हँग व्हायला मोबाईल. टाइगर अभी जिंदा है, 2 नंबर लाईक डन कर दिया. Thank you tiger भाई. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. या लवकर लवकर. हा, कुणी तिनं बोलवलं असं ना, अंजलीने नाही बोलवलं काय माहिती.
मला म्हणे आरशा काकीने बोलले बाई.
नाही, ती आलीच नाही इकडं अजून. जेव.
आता जेव्हा उपास सोडा आता.
मी तिला, आम्हाला भेटलीच नाही ती, मला माहित पण नाही काही.
मला म्हणा नाही बाबा असं काय म्हणलं, काही काम असेल ना.
नाही.
नाही तिला फोन केला?
माझी आणि तिची भेटच नाही.
तिला नव्हता फोन केला म्हणून. तुझा उपास सोडा कामावर आहे बघ आता.
ती आलीच नाही इकडं अजून.
काकी म्हणली ती.
मग तिकडं असं वरी त्या गलीकडे.
का?
मनीषाबाई नाही तर सुनीताबाई.
नाही मला
आलीच नाही ना ते इकडं.
काय
<laughs> चला, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाल जुबा केसरी नाही, बोलो जुबा केसरी. सॉरी, 3 नंबर लाईक डन कर दिया. Okay, thank you. डर के आगे जीत है. 4 number like done. Thank you, thank you. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. या लवकर लवकर जेवण करायला सगळ्यांनी. चला लवकर लवकर, आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण झालं का ससाने दादा? चला लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक डन करा सगळ्यांनी. हॅलो हॅलो, तुम्हाला पण स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी पटापट. उत्तर प्रदेश, हाय दादा, स्वागत आहे. लाईक डन करा. या जेवण करायला, तुम्ही पण या जेवण करायला. आमचं जेवण चालू आहे. मराठीत कमेंट करा सगळ्यांनी. स्वागत आहे.
दे इकडे, दे मोबाईल.
काऊन?
ते याला इमोजी पाठवता आहे ना मला.
अगं, एक माणूस येते, त्याचा फोन घेऊन पळून जाते, ते दुसरं पोरगं पळतंय.
अरे जेवण कर जेवण.
चला लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईक करा सगळ्यांनी. हाय तुम्हाला पण, अर्चना चॅनल मध्ये स्वागत आहे. नमस्कार ताई, जेवण करता का? हो, जेवण करते, या जेवण करायला.
ओनली.
मग ए मामा.
बाहेर जातो. आलो तर येतो लवकर लाईव्हला. बाय ताई साहेब. ओके ओके, चालतंय.
पाणी नाही घेतलं मामा.
जेवा जेवा. हो, जेवण करून घेऊ आम्ही आता. काय भाजी? डाळ भात बनवलाय. डाळ भात, पापड तळलेत, लोणचं. या जेवायला. हे बघ झालं म्हणा.
डाळ घ्या ना त्याच्यात.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चला, लाईक डन करा सगळ्यांनी पटापट पटापट. आज जेवले, उपवास सोडला.
हा.
लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. या जेवण करायला.
आता फिरायला का? बंद केला.
निशा या ताई माझी छोटी बहीण आहे. लाईक डन करा. हो का मामा? निशा ताई, जेवण झालंय का? लाईव्ह मध्ये स्वागत. ठेव गं. माझं जेवण झालं, आताच उपवास सोडला. हो का? काय काय जेवताय? गणेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मी डाळ भात बनवला आहे, डाळ भात खाते. या जेवायला. लाईक डन करा.
हा, डाळीवर काय माहिती काय दाखवायचं बघ. बसतंय का हे?
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. बहिणीला असाच सपोर्ट करत जावा मामा. निशा तीन मामीला घेऊन येणार आहे माझ्या ताईकडे. हो हो, या या, नक्कीच या. कुठून आहे ग तू ताई? तुम्ही आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही कुठून बघताय? ताई, मधुबन चॅनल आहे. मामा घेऊन या मामीला.
चला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. एवढं लेट जेवण करता? हो, लेट झाला आम्हाला जेवण करायला. तुमचं झालं का जेवण गणेश दादा?
आज काय झालंय?
दौड तालुका आहे ताई. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. लाईक डन करा सगळ्यांनी पटापट. हे होत असतंय हुकून चुकून.
ते डिलीट केलं तर आपण लय दिवसांनी.
हो, झालं ताई. काय पुरणपोळ्या बनवल्या का आज? पुरणपोळ्या बनवतेत ना उपास सोडायला. मोबाईल अटकत आहे ताई तुमचा, नेटवर्क नाही आहे का? असंच काय तर आहे वाटतं, मला पण वाटतंय.
माझ्याकडे नाही.
अमोल, हा, माझं जेवण चालू आहे. तुमचं झालंय का जेवण? झाल्यावर लाईक डन ताई. ओके ओके, चालतंय. पापड आहेत बघा, पापड. या पापड खायला. ऊन जात नाही. हो, आता ऊन कसं, आता होळीपर्यंत थोडीशी वाजन थंडी, मग उन्हाळ्यात चालू होणार आहे. मग तर जेवण पण करू वाटणार नाही.
मला वाटतं कालचा लाईव्ह तुझा ना 2:30च्या आसपास होता, 2:15 2:30च्या दरम्यान.
हा, बंद करू का?
लगेच 3-4 वाजले, बरोबर?
मी बनवत कधी होते?
2:30-3च्या दरम्यान झालं होतं आपलं.
माझी कमेंट सोडली नाही ना ओ ससाने दादा.
ती कमेंट सोडली त्यांची.
काय?
चला जातो ताई.
अच्छा, ओके ओके, या वापस नंतर.
वा वा, निळ पाखरू तर बसले आपलं चार माणसं घेऊन.
महाराष्ट्र राज्याचे लोक चांगले कमेंट करतात ताई. हो. दादा कामाला गेलेत का? घरीच आहेत. हो, बरोबर बोल. काय बरोबर बोलले?
येऊ का ताई जेवण करायला? या ना विजय दादा, नक्कीच या जेवण करायला. सुंदर छान आहे माझी ताई. हो का? Thank you, धन्यवाद अमोल दादा. वहिनी नमस्कार. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालंय आपलं जेवण आता. लाईव्हला आहे ती. हा दाखवा. वहिनी कुठून बोलत आहे तुम्ही? दादा आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. UP, Bihar, Karnataka, Gujarat, Andhra Andhra Pradesh.
Andhra Pradesh.
कळतच नाही ताई. हाय हाय, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. या लवकर लवकर. हाय ताई, हाय तुम्हाला पण.
गावाला गेली.
दाखवा. चला पापड खायला या सगळ्यांनी. पापड आहे बघा. वहिनी जेवण चालू आहे का? हो जेवण चालू आहे. या जेवायला या. आपण महाराष्ट्र आहे ताई. हो बरोबर आहे.
अडीचच्याच आसपास तो लाईव्ह होता कालचा, बरोबर?
हा वाटत.
तुम्ही रोडकडे गेलेले तेव्हा.
मग काय करू? चला आता आपलं जेवण झालंय.
येतो मी संध्याकाळी लाईव्हला. Okay okay. 2:30 2:45च्या आसपास आहेत वाटतं. थोड्या वेळ थांबा. थोड्या वेळाने लाईव्ह चालू करते मी कारण आपला लाईव्ह आ
काय तुला काय तास झाला? काय तास झाला व्हायचा?
नंतर लावते मी लाईव्ह, थोडा अटकतोय. अरे, बंद केला होता मी.